विश्वासाचा शब्द नांदतो, ग्राहक येथे प्रसन्न होतो. हिरे मोती कौतुक गाणे, महेंद्र देई हे नजराणे. महेंद्र ज्वेलर्स, महेंद्र ज्वेलर्स.
लखलखतं नाविन्य.
महेंद्र ज्वेलर्स, राजारामपुरी आणि भाऊसिंगजी रोड, kolhapur, दातेमळा, इचलकरंजी, बुधवार पेठ, कराड.
महेंद्र ज्वेलर्स प्रस्तुत live marathi नवदुर्गा.
नमस्कार, live marathi प्रस्तुत नवदुर्गा विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जर तुम्हाला असं वाटतंय की एखादी स्त्री यशस्वी होण्यासाठी एखाद्या पुरुषावरच अवलंबून राहते तर चुकताय तुम्ही. एखाद्या स्त्रीनं जर ठरवलं की आपल्याला यशस्वी व्हायचं आहे तर तिला पुरुषावर अवलंबून राहायची गरज लागत नाही. आज आपण आहोत शिवाजी विद्यापीठ परिसरात. इथं एक स्नॅकची गाडी आहे. ही स्नॅकची गाडी एक महिला चालवते. इथं तुम्ही आलाही असाल कदाचित. आपल्यासोबत आहेत रेणुका पाटील, ज्यांनी संकटांवर मात करत स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. चला तर मग त्यांच्याशी गप्पा मारून त्यांचा जीवन प्रवास कसा आहे तो जाणून घेऊयात.
एखाद्या स्त्रीला काहीतरी करून दाखवण्यासाठी पुरुषावर अवलंबून राहावं लागतं या परंपरागत विचाराला फाटा देत मध्यमवर्गीय घरातून आलेल्या रेणुका पाटीलनं समाजामध्ये स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. तिला संसारिक जीवनात खूप हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. उत्तम शिक्षण असूनही फक्त पुरुषी वर्चस्वामुळं नोकरी सोडून स्वतःच्या पायावर उभं राहायचं तिनं ठरवलं. आलेल्या संकटांना सामोरं जात खचून न जाता स्वतःची नाश्त्याची गाडी सुरू करून ती स्वावलंबी बनली. पाहूया या दुर्गेचा प्रवास.
नमस्कार मॅडम, लाईव्ह मराठीमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
अ, मॅडम मला सांगा, तुमचं शिक्षण, तुमचं बॅकग्राऊंड, फॅमिली बॅकग्राऊंड कसं होतं?
माझं फॅमिली बॅकग्राऊंड आपण मिडल क्लासमधलेच आहे. माझं शिक्षण मी अकरावी बारावी न्यू कॉलेजला केलं. त्याच्यानंतर मी सायबरला इंटिरियर डिझायनिंगसाठी ॲडमिशन घेतलं. तिथून मी bachelor in interior designing complete केलं.
तुम्ही इतका प्रोफेशनल कोर्स शिकला आहात, मग तुम्ही या व्यवसायाकडे कशा पद्धतीने वळालात?
थोडेफार फॅमिली प्रॉब्लेम्स होते. त्याच्यानंतर मी जिथे जॉब करत होते तिथे थोडंसं वरिष्ठांची म्हणजे नजर वगैरे व्यवस्थित नव्हती, त्यातून आमचे घरी प्रॉब्लेम्स व्हायला लागले. मग त्याच्यानंतर लग्न झालं, मग बेबी झालं, मग ते सगळा राग मी माझ्या नवऱ्यावरती येऊन काढायचे, त्यातून आमची भांडणं व्हायला लागलीत. मग बेबीमुळे मला जॉब सोडावा लागला. मग तिथून मी आता म्हणजे घर चालेना, आम्ही दोघंच होतो, मग नवऱ्याच्या पगारावरती घर चालेना, मग काहीतरी करायला पाहिजे म्हणून मग म्हटलं जॉब करूयात. मग मी जॉब जॉब करायला लागले, पण तिथे थोडंसं घाणेरडंपणा असल्यामुळे माझ्या नवऱ्याने मला जॉब सोडायला लावला. मग तिथून मी घरीच होते. मग मम्मीने हे चालू केलं चहा कॉफीचं. त्याच्यानंतर मी इथे येऊन बसायचे रोज. मग येऊन म्हणजे बसत बसत मला पण आवड वाटायला लागली. त्याच्यानंतर मी जॉब सोडलाच, त्याच्यानंतर मी घरीच. मग घरी असल्यामुळे मग काय करायचं काय करायचं, मग मी मम्मीला हेल्प करायला इकडे यायचे. मग नंतर नंतर आईने जॉब म्हणजे हे बंदच केलं इथलं काम आणि मग घरीच ब बसायला लागली. मग मी तिला म्हटलं एवढं आपण बिझनेस बसवला आहे दोन तीन महिने आणि कशाला बंद करते. मग माझ्या मिस्टरांना कन्व्हिन्स केलं आपण दोघं करूयात, मला फक्त हेल्प कर. मग त्याच्यानंतर दोघं मिळून आम्ही इथे करायला लागलो.
म्हणजे नवरा बायको तुम्ही दोघं मिळून हा व्यवसाय पहिल्यांदा करायचा.
हो, दोघं मिळून आम्ही सगळं इथे करायला लागलो. त्याच्यानंतर चांगला आमचा सेटअप बसला. आम्ही दोन वर्ष एकत्र काम केलं इथे. माझ्या मिस्टरांचं टॅटूचं बिझनेस होता, टॅटू आर्टिस्ट होते. मग त्यांना काय काम आलं की ते करायचे, पण त्यातून घर चालेल इतका इन्कम नव्हता, कारण सेटअप नव्हता. आम्हाला आम्हाला हे नव्हतं, म्हणजे बॅकग्राऊंड कुणाचं नव्हतं, त्यामुळे तेवढं आमचं इन्कम होत नव्हतं.
म्हणजे तुम्हा दोघांना फारसा कोणाचा सपोर्ट नव्हता?
फारसा असा नाही, कोणाचाच नव्हता. फक्त माझ्या आईबाबांचा सपोर्ट, म्हणजे काय तुम्ही करा आम्ही आहे एवढंच. आणि बेबी मम्मीकडे सांभाळायला द्यायची मी. आणि मग आम्ही दोघे इथं येऊन काम करायचो दिवसभर. सकाळी आम्ही साडेपाचला यायचो, तेव्हा इडली, अप्पे, चहा, कॉफी, मॅगी असे किरकोळ आम्ही आयटम चालू केलेत. मग हळूहळू चांगलं झालं आमचं, म्हणजे बिझनेस पण सेट झाला. मग आम्ही मेन्यू चेंज केलेत आणि पिझ्झा, बर्गर जे वेस्टर्न जे इथे कॉलेज असल्यामुळे ते मेन्यू जास्त चालतात, मग ते चालू केलेत. मग आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला इथून आणि तिथून पुढे म्हणजे व्यवस्थित बिझनेस सेट झाला आमचा. दोन वर्ष आम्ही दोघांनी म्हणजे चांगला इथे बिझनेस सेट केला. त्याच्यानंतर एकदम सगळं व्यवस्थित चाललं होतं, पण आमच्या दोघांचे क्लॅशेस चालू झालेत की पैशावरून, तुझे पैसे माझे पैसे. मग याच्यावरून भांडणं चालू झाल्यानंतर थोडेफार म्हणजे दोघांचे विचार जुळले नाहीत आमचे. आणि तो म्हटला मला तुझ्याबरोबर नाही राहायचं, की तू मला राबवून घेते आणि तू पैसे काढून घेते. साहजिकच आहे की घर आपल्याला चालवावं लागतं, त्यामुळे आपण मॅक्झिमम पैसे आपल्याकडेच ठेवणार. दोघांनी मिळून केलं पाहिजे म्हटलं, असं नाही म्हणून चालत, बाळ आहे शेवटी, आपण लेडीज म्हटल्यावर घर आपल्यालाच चालवावं लागतं. या अर्थाने मी पैसे त्याचे म्हणजे थोडेफार द्यायचे त्याच्याकडे आणि खर्च करतात पुरुष लोक कसे खर्च करतात कुठे पण, म्हणून मी वायफळ खर्च करायला द्यायचं नाही. त्याच्यातून तो मला मारायला लागला की माझ्याकडे पैसे देत नाही, सगळे काढून घेतेस, असं होत गेलं. आणि मग आम्ही दोघं सेपरेट झालो. गेल्यानंतर मग तो गेल्यानंतर मी शोधलं त्याला, पण तो काय आलाच नाही. मी खूप कन्व्हिन्स केलं, चल आपण दोघांनी एवढं केलं आहे, आपल्याला ऑडी घ्यायची आहे, आपल्याला बंगलो करायचा आहे, रिसॉर्ट घ्यायचं आहे, सगळं करायचं. मला काही नको म्हटलं, मला काही नको, मला तू पण नको, बाळ पण नको, काहीच नको. आणि तो गेला, ते तो आलाच नाही. आता तिसरं वर्ष चालू आहे, तो नाहीच आला. मग तिथून मी खूप डिप्रेशनमध्ये गेले, पण घरच्यांच्या सपोर्टमुळे मी खचून नाही गेले, मी त्यातून उभी राहिले. माझे आई बाबा, माझी आजी, सगळ्यांनी चांगला सपोर्ट दिला मला आणि तिथून मी स्वतःच्या पायावरती उभी राहिले. मी आले इथे, मी सहा महिने आलेच नव्हते. सहा महिन्यानंतर जेव्हा आले मी तेव्हा माझा सगळा सेटअप परत मी बसवला, गाडी नवीन केली, थोडंफार घरातल्यांची हेल्प घेतली आणि तिथून पुढे माझं एकदम म्हणजे व्यवस्थित चाललं आहे. आणि आज आम्ही दोघं जेवढं मिळवत नव्हतो तेवढं मी एकटी मिळवते आता. त्यामुळे तो गेला, तिथून पुढे मी स्वतःचे पायावर उभं राहिले आणि मी काय करू शकते एकटी ते मला आता समजलं. तो गेल्यामुळे हे सगळं मला आता समजलं.
अ, मग तुम्हाला जेवण किंवा या सगळ्या गोष्टी आधीपासून यायच्या की तुम्ही इथे या व्यवसायामध्ये आलात आणि मग तुम्हाला ते यायला लागलं?
बेसिक जेवण मला येत होतं, चपाती, भाजी, वरण भात, आमटी हे येत होतं, पण यातलं मला काहीही येत नव्हतं. मला मॅगी सोडली तर काही येत नव्हतं. मला माझ्या हातचा चहा तर कोणीच पित नव्हते घरी, कारण त्यात निम्मं दूध निम्मं पाणी असायचं, त्यामुळे चहा पण कोण प्यायचं नाहीत. मग हळूहळू इम्प्रूव्हमेंट करत गेले मी आणि आज माझा वीस लिटर चहा जातो इथे सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आणि त्याच्याबरोबरच चहावर सुरुवात असल्यामुळे मी चहा स्किप नाही केला, तो आहे तसं कंटिन्यू चहा कॉफी मी ठेवलं. पण बाकीचे जे आप्पे वगैरे मेन्यू होते त्याच्या जागी मी पिझ्झा बर्गर चालू केलं, कारण कॉलेजेस असल्यामुळे त्या ह्याला जास्त मागणी आहे. त्यामुळे मग हळूहळू हे फ्रेंड्सच्या कॅफेमध्ये जायचं, कुठे जाईल तिथं खायला जा गेलं की पहिला उघडून बघायचं की आतमध्ये काय आहे. त्यामुळे मग हळूहळू मी ते शिकत गेले.
साधारणतः तुमच्या या व्यवसायाला किती वर्ष झाले?
आम्ही दोघं होतो तेव्हा आम्ही दोन वर्ष केलं, तिथून पुढे आत्ता अडीच वर्ष म्हणजे साडेचार वर्ष झाले मी इथे काम करते.
ओके. मग आत्ता तुम्ही ते अ, कोणकोणते पदार्थ बनवता? मेनू काय आहे तुमचा पूर्ण?
माझा बेसिक चहा, कॉफी, त्याच्यानंतर pizza, burger, French fries, spring potato, Maggi आणि खांडोळी.
ओके. मग तुम्ही जे पदार्थ इथं बनवता दुसऱ्यांसाठी, मग त्यातला तुमचा पर्सनली आवडता पदार्थ कोणता आहे?
माझा पर्सनली आवडता फ्रेंच फ्राईज आणि कॉफी.
ओके. अ, आता या सगळ्यामध्ये तुम्ही आता मागे वळून जेव्हा पाहता तेव्हाची रेणुका पाटील आणि आत्ताची रेणुका पाटील यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
तेव्हाची रेणू होती ती डिपेंड होती की मंदारवरती, की मंदार असेल तर मी हे करू शकते. पण आत्ताची जी रेणू आहे तो गेल्यामुळे मी सेल्फ डिपेंडंट झाले की तो नाही आहे म्हणून मी आज इथेपर्यंत आहे. त्यामुळे मी आता पहिल्यापेक्षा खूप बेटर आहे.
अ, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एक लहान बाळ आहे, मग लहान बाळ आणि हा व्यवसाय तुम्ही कसं सगळं सांभाळता?
माझी मुलगी आता पाच वर्षाची आहे. मग ती सकाळी स्कूल आता बंद असल्यामुळे ती दिवसभर घरीच असते मम्मीकडे. मी आता आईबाबांच्याकडेच आहे. जेव्हा स्कूल असतं तेव्हा मी तिला सकाळी अकरा वाजता शाळेत सोडते. तिथून मी बाजार घेते. बाजार घेऊपर्यंत इकडे तिकडे दोन वाजतात. दोनला तिची शाळा सुटली की तिला शाळेतून पिक करायचं आणि तिला आईच्या घरी नेऊन, म्हणजे माझ्या मम्मीच्या घरी नेऊन तिला सोडायचं. आणि तिथून मग मी माझं सामान घेऊन दोन वाजता मी डायरेक्ट इथे येते. आणि जेव्हा तिची स्कूल नसते तेव्हा मी सकाळी अकरा वाजल्यापासून रात्री नऊ साडेनऊ वाजेपर्यंत इथे असते. पण माझी मुलगी कधी येते ती माझ्याबरोबर इथे, पण मॅक्झिमम मम्मीकडेच असते ती लहानपणापासून.
किती वाजेपर्यंत तुमचा हा व्यवसाय सुरू असतो रात्री?
मी सकाळी अकरा साडे अकरा वाजल्यापासून येते ते संध्याकाळी साडेनऊ वाजेपर्यंत इथे असते. साडेनऊ नंतर मी पॅकअप करते, दहा वाजता बंद.
आपल्या समाजामध्ये सुद्धा अशा अनेक महिला आहेत ज्यांच्यासोबत खूप वाईट घडलं आहे, घरची परिस्थिती बिकट आहे, मग अशा महिलांना तुम्ही नेमकं काय सांगाल?
मी त्यांना एवढंच सांगेन की आपली परिस्थिती जशी असेल त्यातून आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे, खचून नाही जायचं आहे. भले ते काम असो, व्यवसाय असो किंवा आपण प्रायव्हेट जॉब करत असेल, कारण आपलं घर चालवायला लोक येत नाहीत. त्यामुळे लोक काय म्हणतील हा विचार आपण नाही करायचा. आपण त्यातून कसं उभं राहायचं आहे, आपलं उदरनिर्वाह कसा होईल आणि आपलं पोट कसं चालेल, आपल्या गरजा कशा भागतील हे महत्त्वाचं आहे. आणि लोक नावं पण ठेवतात आणि जेव्हा तुमचं चांगलं होईल तेव्हा ही आम्हाला माहिती होतं की ही काहीतरी करणार हे पण बोलतात, दोन्ही तोंडून बोलतात. त्यामुळे आपल्याला ज्यातून सॅटिस्फॅक्शन मिळतं, आपला घर खर्च चालतो, आपल्या गरजा भागतात, ते काम करायला कधीही लाजायचं नाही. भले ते कोणतंही काम असू दे, आपण हंड्रेड पर्सेंट मनापासून करायचं, त्यामध्ये आपल्याला नक्की यश मिळणार.
तर आज आपण होतो रेणुका पाटील यांच्यासोबत. तुम्ही पाहिलं, संकटांना घाबरून न जाता त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्यात. प्रत्येक महिला हे करू शकते, फक्त गरज आहे स्वतःमधली ताकद ओळखण्याची. भेटूयात पुढच्या भागात पुढच्या दुर्गेसोबत. तोपर्यंत पाहत रहा लाईव्ह मराठी प्रस्तुत नवदुर्गा विशेष.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.